नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत करीत आहेत. पाहू शकता इथे आपण मासे फ्राय केलेले आहेत, एकदम मस्त कुरकुरीत आणि मस्त भन्नाट अशी त्याची भारी चव लागते. चला तर मग आता आपण पाहूयात कसे मासे फ्राय केलेत ते. पाहू शकता मी इथे राणी मासे आणलेले आहेत. बरेच दिवसातून मला राणी मासे मिळाले. तर डोके आणि शेपुट्याचा मी रस्सा केलेला आहे. आपल्याला इथे फ्राय करायचा आहे, त्यासाठी इथे एक रावस होती ती पण घेतलेली आहे आणि काही एक दोन बोंबील आहेत. तर पहिले आपल्याला काय करायचं आहे, पहिले इथे लिंबू पिळून घ्यायचं आहे. इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, तुम्ही नुसतं आलं लसूण चेचून पण घालू शकता. त्याचबरोबर इथे मीठ घेतलेलं आहे, पाहू शकता. इथे बघा थोडी हळद घेतलेली आहे. हे बघा इथे ना हे कलरवाली काश्मीरी पावडर आहे आणि आपला हा लाल मसाला आहे घरगुती आणि थोडी धणे पावडर, इथे थोडी जिरे पावडर घेतलेली आहे. हा बघा आपला हा नेहमीचा फिश फ्राय मसाला. आपण हा तंदुरीला पण लावू शकतो आणि माशांना पण लावू शकतो. छान चव येते, कारण त्याच्यामध्ये ना ते गुलाबी मीठ असतं, बडीशोप असते, सर्व ते मिक्स करून मसाला बनवलेला असतो ना तो, तर त्याला टेस्ट चांगली येते. आता बघा आपण हे सर्व मसाले माशांना लावून घेऊया. आपण इथे आलं लसूण पेस्ट पण घेतलेली आहे बरं का, तुम्ही चेचून पण घेऊ शकता आणि पेस्ट करून पण घेऊ शकता. हे बघा, आणि असे सर्व मसाले माशांना लावायचे. आणि म्हणजे तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास पण मसाले लावून ठेवू शकता मॅरिनेट करायला. जर वेळ कमी असेल तर झटपट लावून तळलं ना तरी चालतं, काही हरकत नाही, छान लागतात. पण मी इथे आहे ना अर्धा तास मासे साईडला करून ठेवणार आहे, कारण माझ्याकडे आहे वेळ. कारण इथे अजून आपल्याला कसं बाकीचं पण करायचं असतं ना, तोपर्यंत मग चांगल्या माशांमध्ये मसाले घुसले जातात. जे कोण माझे व्हिडिओ बघत असतील, जे नवीन असतील, त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तिथे ना बघा एक बेल येते, त्या बेलवर ना प्रेस करा त्या बेलला. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा. माझे व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक असतात आपले, त्यांना व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि मी बनवलेल्या पद्धतीमध्ये असे मासे तळून खा, एकदम छान लागतात मस्त. आणि असं काही नाही, आपल्याकडे जर आता काही मसाले कमी असतील तर काही हरकत नाही. जे तुमच्याकडे मसाले आहेत त्या मसाल्यांमध्ये मासे तळलेत ना तरीसुद्धा छान लागतात, कारण मुळात माशांची चवच भारी असते नाही का. तर तुम्ही काय करा, साधं मीठ, मसाला, हळद, लिंबू नसलं तर नका लावू, काही हरकत नाही, छान लागतात. आता बघा ना, आपल्याकडे जर घरामध्ये जर काही एवढे सगळे मसाले नाहीच आहेत तर काही हरकत नाही. आणि मासे जर ताजे असतील ना तर त्या माशांना एवढे मसाल्यांची वगैरे काही गरज लागत नाही. नुसतं हळद, मीठ, मसाला लावला आणि नुसते मस्त तेलामध्ये सोडले ना, फ्राय केले तरीसुद्धा सुंदर लागतात.
हे बघा, इथे आपला ना पॅन चांगला तापलेला आहे. हा आपला नेहमीचा खास मासे फ्राय करण्यासाठी पॅन आपण वापरतो. आणि इथे बघा, हे जे कढईमध्ये तेल आहे ना, तर रात्री मी जरा ना कुरड्या तळल्या होत्या, खिचडी बनवली होती ना, म्हटलं मग नुसती खिचडी काय खायची, त्यासाठी मग इथे कुरड्या तळल्या होत्या. तर हे तेल आपलं उरलेलं आहे, त्याच तेल मी आता घेते मासे तळायला. हे बघा, इथे आहे ना आपला अर्धा तास झालेला आहे, मासे चांगले मॅरिनेट झालेले आहे, चांगले मसाले त्यात घुसलेले आहेत. तर इथे मी काय करणार आहे आता, हा बघा हा रवा आहे ना, हा रवा मागच्या वेळेस मी मासे जे फ्राय केले होते ना त्याचा उरलेला रवा आहे. म्हटलं टाकून काय द्यायचं ना, आपल्याला दुसऱ्या वेळेस उपयोगात येईल म्हणून मी ते फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता बघा, जेवढा आता इथे रवा आहे ना तेवढाच रवा मी माशांना लावणार आहे, बाकी मग उरलेले मासे असेच तळणार आहे, छान लागतात. हे बघा, इथे आपलं तेल पण चांगलं तापलेलं आहे. आणि कधी पण मासे तळताना तेल चांगलं तापून द्यायचं, म्हणजे कसं ते चिटकत नाही, मग तव्याला म्हणा पॅनला चिटकत नाही ना, म्हणून आधी चांगलं तेल तापून द्यायचं, मगच मासे सोडायचे. आता इथे गॅस मी ना मध्यम करते, मोठा होता गॅस, आता कमी करते, म्हणजे मासे कसे चांगले असे कुरकुरीत आपले फ्राय होतील. इथे सर्व मासे आपले एका, हे बघा, इथे आपण सर्व मासे असे एकाच पॅनमध्ये ठेवलेले आहेत. आणि कधी पण ना मासे तळताना काही पण असू दे, भाकरी पण असं ना तवा जरा असा ना फिरवून घ्यायचा, कारण आपला कसा एका बाजूला जास्त असतो एका बाजूला कमी असतो, मग चारी बाजूने सगळे असे मासे चांगले व्हावेत ना, किंवा भाकरी पण, त्यासाठी ना तवा नेहमी असा थोडासा किंवा पॅन असं फिरवत राहायचं. ही बघा, चला एक बाजू बघा आपली चांगली अशी झालेली आहे. हे बघा, चांगली बाजू झाली ना की ते खाली चिटकत नाही. हे बघा, थांबा तुम्हाला दाखवते. वाव, हे बघा झाली ना एक बाजू चांगली. जास्त अलटपलट नाही करायचं. एक बाजू चांगली झाली का दुसरी बाजू ठेवायची, परत ती 5 ते 7 मिनिट मीडियम आचेवरती चांगली होऊन द्यायची, म्हणजे आपले मासे चांगले शिजले जातात आतमध्ये. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीमध्ये आपण सर्व मासे पलटी करून घेतोय. अलगद करायचे, म्हणजे मग ते मासे कसे त्याच्यातलं ते माशातलं मांस निघू शकतं ना, म्हणून जरा अलगद मासे जरा हळूच हाताने व्यवस्थित अलगद त्याला पलटी करायचं. पण शक्यतो जर तुमचं तेल तापलेलं असेल ना आणि एक बाजू चांगली झाली असेल ना, तर मासे जसेचे तसे राहतात, काही फुटत तुटत नाही. बघा, बघू शकता ना.
हे बघा, पाहू शकता इथे आपली मस्त कुरकुरीत असे मासे फ्राय झालेले आहेत. धन्यवाद.